दोस्तो, चला फिरायला निघलो आम्ही. अरे मजाक केलं, आम्ही जात होतो कचोरी खायला, नाश्ता करायला, कारण की आज होता आमच्या सुट्टीचा दिवस. तर घेतली गरमागरम असे कचोरी प्लेटमध्ये, वरतून शेव टाकून ते पटपट आटपवून सन्यारी मग निघलो आम्ही रिटर्न यायला, कारण की आज हप्त्याला आम्हाला एक सुट्टी असते, त्याच्यामुळे आम्हाला सर्व आमचे हप्त्याचे पेंडिंग काम करायला लागतात. तर येऊन आम्हाला व्हायचे होते कपडे. तर आल्या सर्वप्रथम कपडे वगैरे धुता करून मस्त असे वाळू टाकून ठेवून दिले. मी म्हटलं आज दिवसभर काय करायचे, तर एक मूवी बघायचा विचार केला. तर धर्मेंद्र प्रधानची जी लास्ट मूवी होती द 21, ते बघितलं. त्याच्यामध्ये भारत पाकिस्तानच्या वॉर दाखवलं आहे, कशा पद्धतीने टँक वगैरे उडवतात, मस्त होतं. त्याच्यानंतर मग लागली भूक, तर गेलं मग कचोरी खायला. कचोरी काही होती नाहीत, मग घेतलं आम्ही शेवपुरी. शेवपुरी घेताना खातच होतो, तर तेवढ्यात आला आमचं छोटं फ्रेंड. तर फ्रेंड म्हणते मी पण खाणार, मग डॉनला पण दिलं खायला. मग ते खाल्ल्यानंतर आलो रूमवर. रूमवर आल्यावर आम्ही वाचलं भाग्य आणि जोखीम. त्याच्यामध्ये न्यूयॉर्क युनिव्हर्सिटीचे एक अध्यापक श्री स्टॉक गॉल्वे म्हणतात, कुठलीही गोष्ट आपल्याला वाटते तेवढी वाईट किंवा चांगली नसते, त्याच्यासाठी आपल्याला समजून घ्यायची असते. ती गोष्ट जर आपल्याला समजली तर ती आपल्याला चांगली असते, नाही समजली तर वाईट असते. म्हणायचे एवढंच की समजून घ्या.